आहे तुम्ही दोघं तिघ जण, तुम्ही एक जण आहे आणि हे एक जण. प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
65 झाले, 67 झाले.
नाही, 70च्या मध्ये.
या ना महाराज.
75.
हो, थोडं राहिले या.
श्रीराम श्रीराम नाम स्मरता अनारुक नाही भरता मेळवून साधू संता श्रीराम कथा अनुवादे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असं असणार त्या ठिकाणी भरताने प्रभू रामचंद्राच्या पादुका ज्या आहेत आपल्या डोक्यावरती घेतलेल्या आहे. आणि ज्यावेळेस नंदीग्रामामध्ये भरत राजा त्या ठिकाणी आता राज्य करू लागलेले आहेत, ते स्वतः नाही परंतु असणारे शत्रुघ्ना करवी असणारा सगळा राज्याचा कारभार जो आहे तो सांभाळू लागलेले आहे. आणि भरताचा जो काही नित्य नियम आहे तो अखंड प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करणं, प्रभू रामचंद्राचं प्रवचन कीर्तन असणारं भजन करणं, श्रवण देखील प्रभू रामचंद्राच्या नावाचंच करणं, प्रभू रामचंद्राचं गुणाचं वर्णन असणारं करणं आणि अशा प्रकारे असणारं अखंड प्रभू रामचंद्राच्या असणारं भक्तीत त्या ठिकाणी भरत राजा नाहून निघू लागलेले आहेत. आणि ही जी भरताची असणारी विरक्ती, विदेह स्थिती आणि निर्लोभपणा जो काही आहे, प्रभू रामचंद्राविषयीचा असणारा अगाध जे प्रेम आहे त्या प्रेमाला पाहून असणार जेवढेही ऋषीवृंद त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा असणारा सेवा करतात, असं असणार प्रभू रामचंद्राच्या नावावर जीव आपला विकलेला आहे. अशा प्रकारे सर्वजण भरताचा असणारा त्या ठिकाणी भजन कीर्तन ऐकण्यासाठी नित्य जाऊ लागलेले आहेत आणि असं भरताचा असणारा भजन कीर्तन सर्वजण त्या ठिकाणी मनसोक्त लाभ घेऊ लागलेले आहेत.
श्रीराम म्हणून माथा भरता वेधे आला मागुता त्याच्या पादुका एकाग्रता होय भजता ती प्रीती.
आणि अशा प्रकारे असणारा प्रभू रामचंद्राचा विरह असहनीय होता आणि त्याच कारणानं भरत असणारा अयोध्या अयोध्येमध्ये आल्याबरोबर असणार प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी नाहीत हे कळाल्याबरोबर वनवासामध्ये म्हणजे वनामध्ये असणार प्रभू रामचंद्रांना भेटण्यासाठी गेलेला होता. प्रभू रामचंद्राच्या विरोधात असणार त्यांना जगणं अत्यंत कठीण अशा प्रकारचं असल्या कारणानं प्रभू रामचंद्राकडे गेले, परंतु प्रभू रामचंद्राने असणार अस्वीकार भरताचा केला. कशा प्रकारे? कारण आपल्या पित्याचं वचन जे आहे जर मी प्रतिपालित करीत आहे, मी जर असणारा त्यांचा असणारा वचन मोडू शकत नाही, मी वनवासाला आलेलो आहे, तर तशाच प्रकारे असणारा तुलाही देखील असणारा आज्ञा राजा असणारा दशरथाने केलेली आहे की तू राज्यभार सांभाळला पाहिजेस आणि ते वचन पूर्तीसाठी असणार प्रभू रामचंद्राने मला आज्ञा केली आणि म्हणून मी अयोध्येच्या दिशेने आलेलो आहे आणि या ठिकाणी आता स्थित झालेलो आहे. परंतु प्रभू रामचंद्राने कृपायुक्त जी काही पादुका माझ्या असणाऱ्या स्वाधीन केली त्या पादुकाचा असणारा दररोज सेवा करणं हेच माझ्यासाठी असणार प्रभू रामचंद्र आहेत. या असणाऱ्या मनोभावाने सर्वोपरी असणारे त्या ठिकाणी राजा भरत त्या पादुकाची सेवा करू लागलेली आहे.
श्रीरामाचे निज वचन त्यासी सर्वस्वे विकीला प्राण. अयोध्या राजे संरक्षणे करी शस्त्रगुण भरताज्ञे.
आणि असं असणारा प्रभू रामचंद्राची आज्ञा आहे. प्रभू रामचंद्राप्रती असणारा अगाध प्रेम आहे. प्रभू रामचंद्र जीव शिव असणारा सर्वतोपरी प्रभू रामचंद्रमय भरत झालेले आहेत. अखंड असणाऱ्या नामाच्या असणाऱ्या जयघोषामध्ये ते तल्लीन झालेले आहेत आणि प्रभू रामचंद्राची स्थिती गती असणारे सर्व प्रभू रामचंद्रच आपले झालेले आहेत. सर्व देह जो आहे सर्व असणारा पूर्णांग प्रभू रामचंद्राप्रती विकलेला आहे आणि त्यामुळं त्यांना प्रभू रामचंद्रा व्यतिरिक्त कोणत्याही गोष्टीचं ज्ञान नाही. ज्ञान आहे परंतु ज्ञानाविपरीत असणारे ते जीवन जगू लागलेले आहेत. आणि जी काही अयोध्या सांभाळण्याचं कार्य प्रभू रामचंद्रांनी असणार त्यांच्या हवाली केलेलं आहे ते असणार शत्रुघ्नाप्रती असणार करून घेण्याचं कार्य जे असणार अयोध्येचं कार्य आहे ते सर्व शत्रुघ्न देखील भरत आज्ञेनुसार करू लागलेले आहेत. आणि अशा प्रकारे प्रभू रामचंद्राची आज्ञा पाळण्याचं कार्य ते दोघंही भाऊ असणारे करू लागलेले आहेत.
भरताज्ञे अति सादर शत्रुघ्नाटही प्रहार. आज्ञाधारी निरंतर अनुमात्र अनुलंघी.
जशा प्रकारे असणारा प्रभू रामचंद्राची आज्ञा शिरसावंद्य भरताने केलेली आहे. अनुचित असणारं कोणतीही गोष्ट आपल्या हातून घडली नाही पाहिजे. ज्या प्रकारे असणारा प्रभू रामचंद्राने यथोचित सांगितलंय तसंच असणारं यथोक्त वागण्याचं कार्य त्या ठिकाणी राजा भरत करू लागलेले आहेत. आणि भरताने जशा प्रकारे राजा प्रभू रामचंद्राची आज्ञा पाळली तशाच प्रकारे शत्रुघ्न देखील असणार भरताची आज्ञा यथोचित असणारं पाळू लागले आहेत. जशा प्रकारे असणारं भरताने सांगितलंय त्याचप्रमाणे असणारं वर्तन आणि आदेश जो आहे तो त्या ठिकाणी अखंड भरत पाळू लागलेले आहे.
बहुत तपसानुष्ठानी त्या माझी भरत महामुनी निउठलास श्रीराम भजनी अनुदिनी व्रतनिष्ठे.
आणि अशा प्रकारे असणार भगवंताने प्रभू रामचंद्राने भरताला जे काही असणार सांगून दिलेले आहे, ज्या काही अटी असणाऱ्या त्या ठिकाणी घातलेल्या आहेत, मी सांगितल्याप्रमाणे असणार राज्याचा असणारा अयोध्येचा सांभाळ झाला पाहिजे आणि तीच प्रीती असणार आपल्या मनामध्ये पोटामध्ये राखून त्या ठिकाणी भरत राजा असणारा आपल्या करवी असणारा शत्रुघ्नाकडून राज्याचा सांभाळ करून घेऊ लागलेले आहेत. आणि अत्यंत विनीतताने प्रभू रामचंद्राच्या भक्तीमध्ये अखंड लीन होऊन त्या ठिकाणी भगवंताची प्रीतीपूर्वक भजन करू लागलेले आहे.
बाप्पा चला बसा. वाचायला कोणाला बसायचं? बाप्पाला का? बाप्पा वाचायला बसा. हो, चला चला चला.
मला तर मेळ नाही काय चाललंय कुठवर बी.
80 झाल्यात, 80. थोडं वगैरे सगळ्याला थोडं थोडं. पुन्हा बसून मग इकडे आलटून पलटून.
नाही मला काय कोण करते बसतो तरी मला काही नाही.
बाबूराव म्हणले तुम्ही आल्याशिवाय बसतच नसतं.
काय वाचायला?
80 झाल्यात बाप्पा.
80.
त्यामुळे तर मग
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, रेणुका माता की जय.
पवन सुत शांती ब्रह्म एकनाथ महाराज नंदीग्रामी बाह्य प्रदेशी भरत राहिला मुनिवेशेसी, तेथे योगी दिगंबर संन्यासी येती त्यापासी दुरस्त. गणपतीला नमस्कार करून सर्व श्रोते मायबापांना नमस्कार करून कथेला सुरुवात करीत आहे. या ठिकाणी भरत असणारा नंदीग्रामामध्ये गेलेला आहे आणि नंदीग्रामाला जाऊन त्या ठिकाणी मुनिवेश त्याने धारण केलेला आहे. मुनिवेश धारण करणं भरतासाठी एवढं साधं नाही, कारण भरत असणारा हा एक राजा आहे आणि राजाचं वैभव या सर्व वैभवाचा त्याग करून त्यानं वैराग्य धारण केलेलं आहे आणि मुनिवेशामध्ये रामभक्तीला तो लागलेला आहे. आपल्याकडं थोडं असून सुद्धा आपण म्हणतो देवाचं काय खरं आहे, परंतु एवढं मोठं वैभव त्यागणं हे काही साधं नाही. एवढं मोठं वैभवाचा त्याग केला, आपलं सर्वस्व त्याने सोडून दिला आणि एकमेव असणारा आपला बंधू राम या रामाच्या सेवेसाठी लागला, स्वतः राजा सेवेला लागलेला आहे. हे पाहिल्यानंतर त्या प्रदेशामध्ये जे काही ऋषीमुनी आहेत हे सुद्धा भरत हा फार मोठा एक साधू आहे आणि साधूच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर आपण सुद्धा साधू सानिध्यामध्ये रामाची सेवा करू. या निमित्तानं अनेक असणारे त्या परिसरामधील साधू मुनी आहेत हे त्या नंदीग्रामामध्ये आलेले आहेत आणि ज्या प्रकारे भरत आचरण करू लागलेला आहे, राहू लागलेला आहे, त्याप्रमाणे हे साधू मुनी भरताप्रमाणेच आचरण करून रामसेवा करू लागलेले आहे.
आले तपोरासी ऋषी गणा, आगमी निगमी अति सज्ञान, जपे ध्यानी मुमुक्षु जना, साधू सज्जन ते ते आले.
या नंदीग्रामामध्ये भरताच्या सानिध्यामध्ये सेवा करण्यासाठी जे लोक आलेले आहेत ते लोक कसे आहेत तर तपस्वी आहेत, ज्ञानी आहेत. अशा प्रकारचं त्यांच्याकडे ज्ञान आहे की आगमा निगमाचं ज्ञान त्यांच्याकडे आहे. म्हणजे ह्या सृष्टीची उत्पत्ती कशी झाली इथपासूनच सृष्टीच्या शेवटपर्यंतचं ज्ञान असणारे हे ऋषीमुनी भरताच्या सानिध्यामध्ये येऊन भक्ती करतात. म्हणजे भरताची भक्ती सुद्धा सामान्य नाही. भरत हा एवढा मोठा त्याग करून रामसेवेला लागलेला आहे, म्हणजे तोही काही ज्ञानापेक्षा कमी नाही. भरत हा सर्व ज्ञानामध्ये जपी तपीमध्ये वरिष्ठ आहे असं ते ज्ञानी लोक मानतात आणि म्हणून भरताच्या सानिध्यामध्ये येऊन ते रामसेवा करू लागलेले आहे.
देशो देशीच्या प्रजा प्रधाना, श्रवणी श्रद्धाळू बहुत जना, अंजली संपुट जोडून उभा शत्रुघ्न वचनार्थी.
या जपी तपी योगी संन्यासी या सर्वांबरोबरच त्या प्रदेशामध्ये जे जे काही लोक रामसेवा करण्यासाठी उत्सुक आहेत, राम भजनासाठी इच्छुक आहेत, ते असणारे सर्व प्रकारचे लोक त्या नंदीग्रामामध्ये आलेले आहेत. नंदीग्रामामध्ये येऊन पाहता तर प्रत्यक्ष युवराज असणारा शत्रुघ्न सुद्धा भरताची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी हात जोडून तत्परतेने उभा आहे. आणि हे सर्व पाहिल्यानंतर तिथं जाणाऱ्या प्रत्येकाला रामसेवा ही किती महत्वाची आहे हे समजतं, म्हणून अनेक ठिकाणावरून लोक त्या नंदीग्रामामध्ये जमा होऊ लागलेले आहेत.
भरत मुखे रामायण श्रवणे होतसे समाधान, देखोनी पादुकाचे भजन विस्मित जन अवघेही.
त्या ठिकाणी लोकांनी जाऊन पाहिलं, त्या ठिकाणी रामाच्या पादुका भरताने आणलेल्या आहेत. पादुकाची त्या ठिकाणी काय किंमत आहे तर मागे गेले एका ओवीमध्ये, सोन्याला जे आपण मूल्य देतो त्या सोन्यासारख्या मौल्यवान असणाऱ्या पादुका भरताच्या जवळ आहे. आणि मग एवढ्या मौल्यवान असणाऱ्या पादुकाचं भजन पूजन काही सहज आणि साध्या रीतीनं होईल का? त्या पादुकाचं पूजन भरत करू लागलेलं आहे, त्या पादुकाची सेवा भरत करू लागलेला आहे. आणि त्याचबरोबर अहोरात्र म्हणजे रात्रंदिवस 24 तास त्या ठिकाणी रामचरित्राचं वाचन श्रवण होऊ लागलेलं आहे.
भरताचे नित्य संगती श्रवण स्मरण अहोराती, देखोनी श्रीरामाची भक्ती सुखी होती समस्त.
त्या ठिकाणी लोक गेले आणि भरताबरोबर नामस्मरणाचा आनंद ते घेऊ लागले. श्वास घेत असताना राम म्हणू लागले आणि सोडताना म म्हणू लागले. त्या सानिध्यामध्ये एवढं त्यांच्याकडून राम भजन घडल्या गेलं की प्रत्यक्ष रामच त्या ठिकाणी संचरत आहे किंवा प्रत्यक्ष राम त्या ठिकाणी चैतन्य रूपाने राहत आहे असं त्या भजन करणाऱ्या प्रत्येकाला वाटू लागलेलं आहे. त्या ठिकाणचा परिसरच सर्व राममय म्हणजे चैतन्याने, आनंदाने आणि सुखाने बहरून आलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी भरताच्या आणि साधू संतांच्या रामसेवेमुळं, रामभजनामुळं आणि नामस्मरणामुळे झालेली आहे.
श्रीराम पादुका ठेवणी माता भरता विद्याला असता, राजी नाही अधर्म कथा अकर्म वार्ता असेना
ज्यावेळी चित्रकूट पर्वतावरून भरताने रामाच्या पादुका या अयोध्येमध्ये म्हणजे नंदीग्रामामध्ये आणलेल्या आहेत, त्यावेळेस पासून त्या अयोध्या नगरीमध्ये अतिशय आनंदी आनंद वाटू लागलेला आहे. ज्यावेळी राम ते अयोध्या नगरी सोडून गेले त्यावेळेस पासून त्या ठिकाणी जे दुःख निर्माण झालं होतं त्या दुःखाचा राम पादुकाच्या रूपाने नायनाट झालेला आहे आणि त्या ठिकाणी सर्वत्र आनंद पसरलेला आहे. आनंदाने लोक राम भजन, राम सेवा आणि नामस्मरण करू लागले आणि आपलं जीवन आनंदामध्ये घालवू लागलेले आहे.
तैसे राजाज्ञा समर्थ प्रजा सत्यवादी समस्त स्वधर्म कर्मी नित्यरता श्रीराम भक्ता श्रद्धाळू.
त्या ठिकाणी जो राजा भरत मानला गेलेला आहे त्या भरताच्या आज्ञेचं पहा प्रताप किती आहे. त्या ठिकाणचे लोक नित्य नियमाने आणि धर्मनीतीनुसार वागू लागलेले आहे. कोणी त्या ठिकाणी खोटं बोलत नाही, लबाडी करत नाही किंवा कोणी कोणाचा द्वेष करत नाही, कोणी कुणाच्या मनामध्ये कुणाविषयी कसल्याही प्रकारचा द्वेषभाव नाही. अशा प्रकारे सर्व लोक असणारे एकात्मतेने त्या ठिकाणी राहू लागलेले आहेत, एकात्मतेने आपला संसार करू लागलेले आहेत आणि सुखाने राम भजनामध्ये तल्लीन राहून आत्म आनंदामध्ये रंगून जाऊ लागलेले आहेत. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
10-15 राहिले.
राहिले.
अरे मायकल मामा, मायकल महाराज घेऊ वाटाले का कुठं मग?
बाबूराव तुमच्या दोन चार घ्या ना अगोदर.
भाऊ बाबरावला 4-5 घ्या, तुम्ही 4-5 घ्या. पुन्हा मग
सांगा बरं का लोकाला
4-5 दिवशी महाराजाला घ्या द्या. हो बसा चला बाबराव.
तुम्ही बसले महाराज व्यंकटराव महाराज इकडे बघा.
आशीर्वाद मिळावा म्हणून.
87 झाले बाबा.
म्हशीचा व्यापार जोरात चालू आहे.
त्याच्यामुळे माईक बंद केलं.
माझी बंद.